पुणे महानगरपालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांच्या घरी चोरी झाल्याचा काल बातमी आली होती आणि त्यानंतर याची माहिती मनसैनिकांना मिळाली आणि त्याच संदर्भात एक निवेदन देण्यासाठी ते काल पुणे महानगरपालिकेमध्ये आले होते आणि पालिकेत आल्यानंतर एक मोठा गदारोळ निर्माण झालेला पाहायला मिळाला. मोठ्या संख्येने मनसेचे काही पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ते पुणे महानगरपालिकेच्या या संपूर्ण परिसरात आले होते आणि त्यांच्याकडून या संपूर्ण परिसरात ठिय्या मांडण्यात आला होता आणि याच संपूर्ण प्रकरणाचा निषेध करत आता पुणे महानगरपालिकेमधल्या जे विविध विभाग आहेत त्या विभागाचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांच्याकडून आज निषेध व्यक्त करण्यासाठी आंदोलन केलं जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर या संपूर्ण जो पालिकेचा परिसर आहे तिथे पोलिसांचा जो आहे तो मोठा बंदोबस्त पाहायला मिळतोय. हळूहळू आता जे प्रत्येक विभागाचे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत ते इथे या जो महानगरपालिकेच्या नव्या इमारतीच्या समोरचा जो भाग आहे तिथे जमायला सुरुवात झालेली आहे. याच भागामध्ये यांच्याकडून आंदोलन केलं जाणार आहे, निषेध व्यक्त केला जाणार आहे. काल खरं तर जेव्हा हे मनसेचे कार्यकर्ते आणि काही पदाधिकारी निवेदन देण्यासाठी पुणे महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत नवल किशोर राम यांच्याकडे गेले होते आणि त्यावेळी त्यांना त्यांच्यासोबत काहीतरी गैरवर्तणूक झाली, घरी येऊन मारतो अशी धमकी त्यांनी दिली असा आरोप मनसैनिकांकडून करण्यात आला होता आणि त्यानंतर मनसैनिक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या पालिकेमध्ये येऊन त्यांच्याकडून ठिय्या मांडण्यात आला होता. काल रात्री उशिरापर्यंत हे संपूर्ण प्रकरण पालिकेमध्ये सुरू होतं. त्यानंतर पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त होता. पोलिसांकडून रात्री उशिरा या संपूर्ण कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्यावर वेगवेगळ्या कलमांतर्गत गुन्हे सुद्धा दाखल करण्यात आलेले आहेत आणि याच संपूर्ण जे कालचं प्रकरण होतं त्याच्यावर आता नेमके मनसेचे अध्यक्ष असतील राज ठाकरे ते नेमकी काय भूमिका घेत आहेत, पालिका प्रशासन जे आहे ते नेमकी काय भूमिका घेत आहे, हे सगळंच खरं तर पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आयुक्तांच्या केबिन बाहेर हा संपूर्ण ठिय्या मांडला होता. त्यांच्या विरोधात काल एका पक्षाचे लोक जे आहेत किंवा राजकीय लोक जे आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळाले होते. त्यामुळे खरंच हे पालिकेचे कर्मचारी असतील किंवा पालिकेचे अधिकारी असतील तर हे खरं सुरक्षित आहेत का, हा सुद्धा मोठा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतोय. याच संपूर्ण याच्यावर आता निषेध व्यक्त करण्यासाठी सगळ्या विभागाचे वेगवेगळे जे अधिकारी कार्यकर्ते आहेत ते खाली इथे जमलेले पाहायला मिळतात. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.